नमस्कार मंडळी, maharashtra शासन आणि maharashtra विमानतळ विकास कंपनी मर्यादित आयोजित amravati विमानतळ आणि प्रवासी विमान सेवेचं लोकार्पण त्याप्रमाणे
नमस्कार मंडळी,
च्या उड्डाण सोहळ्याला उपस्थित सर्वांचं, विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री devendrfadniws, माननीय केंद्रीय मंत्री, इतर सर्व मंत्रीगण, मंचावरील सर्व मान्यवर अतिथी, सन्माननीय पाहुणे आणि उपस्थित अधिकारी, त्याप्रमाणे प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींचं मी मान
सोनटक्के मनपूर्वक स्वागत करते. उडान योजनेअंतर्गत प्रादेशिक विमान मी मानसी सोनटक्के मनपूर्वक स्वागत करते.
आणि आपण सर्व त्याचे साक्षीदार. भारतीय परंपरेप्रमाणे दीप प्रज्वलित करून
वाहतूक क्षेत्रात आज एक ऐतिहासिक सुवर्ण अध्याय जोडला जातोय आणि आपण सर्व त्याचे
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री devendrfadniws आणि इतर सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलित करावा. दीपेन लोकान जयति दीपस्तेजोमयः स्मृतः चतुर्वर्ग प्रदो दीपं तस्मात् दीप यजेत.
मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलित करावा. दीपेन लोकान जयति दीपस्तेजोमयः स्मृतः चतुर्वर्ग प्रदो दीपं तस्मात् दीप यजेत प्रिये. दीप हा तेजोमय आहे. दीपाने जय मिळवता येतो. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती दीप करून देतो आणि म्हणूनच दीप प्रज्वलित करावा. दीप हे ज्ञानाचं प्रतीक आहे, आपण सर्व जाणता.
ऑडियंस में कैमरा नहीं लगा एक भी, एक कैमरा ऑडियंस में लगाने बोलो ना, वो है ना साइड वाला। अच्छा ठीक है, पीछे देख रहा है। अच्छा ठीक है ठीक है।
दीप प्रज्वलित झालेला आहे, कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे, सरस्वती स्तवन देखील झालेलं आहे, सरस्वतीचे आशीर्वाद प्राप्त केलेले आहेत आणि आता गुलाब पुष्प
सेठी.
आणि मानचिन्ह देऊन मान्यवरांचं स्वागत करण्यात येईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री devendrfadniws यांचं स्वागत करतील श्री संजय सेठी, अपर मुख्य सचिव, परिवहन व बंदरे, maharashtra शासन. मंडळी, ग्रामोन्नतीच्या तळमळीतून प्रकटलेले आर्त उद्गार म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी रचलेली ग्रामगीता. ग्रामशुद्धी, ग्रामनिर्माण, ग्रामरक्षण, ग्राम आरोग्य, ग्राम शिक्षण, ग्राम कुटुंब, ग्राम प्रार्थना, ग्राम मंदिर, ग्रामसेवा, ग्रामसंस्कार, ग्राम उद्योग, ग्राम संघटन, ग्राम आचार या सगळ्याचा सूक्ष्म विचार ग्रामगीतेत संग्रहित केलेला आहे. तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता ही ग्रामदेवतेलाच अर्पण केली. केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री माननीय श्री किंजरापू राममोहन नायडू जी स्वागत कर रहे हैं माननीय श्री संजय सेठी जी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी यांचं स्वागत करतील श्री संजय सेठीजी. त्यानंतर मी स्वाती मॅमना विनंती करते की त्यांनी माननीय श्री अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचं स्वागत करावं. श्रीमती स्वाती पांडे, उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक, विमान मुंबई M A D C Maharashtra विमानतळ विकास कंपनी मर्यादित. त्यानंतर माननीय श्री मुरलीधर मोहोळजी, केंद्रीय राज्यमंत्री नागरी विमान वाहतूक आणि सहकार यांचं स्वागत करतील मॅडम स्वागत करतील मॅडम स्वाती पांडेजी. माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळेजी, महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा अमरावतीचे पालकमंत्री यांचं स्वागत करण्याची विनंती मी स्वाती मॅमना करते. त्यानंतर माननीय श्री गिरीश महाजनजी, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री यांचं स्वागत करतील श्री संजय सेठीजी. माननीय श्री आकाश फुंडकरजी, महाराष्ट्राचे कामगार मंत्री यांचं स्वागत स्वाती मॅडम करतील. त्यानंतर माननीय श्री आनंदराव अडसूळजी, अध्यक्ष अनुसूचित जाती आणि जमाती आयोग यांचं स्वागत करण्याची विनंती मी संजय सेठी सरांना करते.
नाही, माहिती अधिकारी.
Sunil Bhaskaranji, C E O Air India F T O. I request Swati ma'am to please welcome him.
मी तिथं जाऊन बसतो.
इसके पश्चात Shri Amit Kumar, Chairman Alliance Air. I request Sanjay Sethi ji to please do the honors. Sir, Amit Kumar ji. आणि यानंतर बेलोरा ग्रामपंचायतीच्या सरपंच माधुरी चौधरी मॅडम सी एम साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतील. आपण आहोत बेलोरामध्ये, जिथे अमरावतीचं हे विमानतळ आहे. बेलोराच्या प्रथम नागरिक या नात्याने माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करतील बेलोरा ग्रामपंचायतीच्या सरपंच माधुरी चौधरी मॅडम. या स्वागताचा स्वीकार करावा ही विनंती. आदराचं आणि प्रेमाचं प्रतीक गुलाब. आणि यानंतर माननीय श्री प्रवीण पोटेजी, माजी पालकमंत्री amravati, माननीय मुख्यमंत्री महोदयांचे स्वागत करतील.
मनीता, ओ मनीता,
माननीय प्रवीण पोटे सरांना मी विनंती करते की त्यांनी पुढे येऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत या ठिकाणी करावं.
तुम भी थे वहाँ पे, पर तुम्हारे हाथ की फोटो होना मेरे को. ए, शिवराज भाऊ आ गए रे.
धन्यवाद. मंडळी, केंद्रातील विशेष अतिथी आपल्या समवेत उपस्थित आहेत. त्यांचं maharashtra राज्याच्या वतीने स्वागत करतील माननीय मुख्यमंत्री महोदय. आज के समारोह के उपलक्ष्य में हिंदवी स्वराज के संस्थापक शिवाजी महाराज जी की प्रतिमा देकर केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री माननीय श्री किंजरापु राममोहन नायडू जी का सम्मानित करेंगे maharashtra के मुख्यमंत्री माननीय श्री devendrfadniws जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज हस्ते सत्कार. परम पराक्रमी महान योद्धा, अद्भुत साहस आणि असामान्य शौर्य यांची प्रतिमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज.
आणि मागील सर्व ऑफिसर्स, एम ए डी सीचे ऑफिसर्स, इतर मान्यवरांचं, लोकप्रतिनिधींचं, खासदारांचं आणि आमदारांचं स्वागत करतील. मंडळी, ग्रामीण अर्थव्यवस्थेला शहरांशी जोडण्यासाठी शासनाने एम ए डी सी मार्फत विमान वाहतुकीवर लक्ष केंद्रित करून विमानतळ विकासाच्या दृष्टीने धोरणात्मक पावलं उचलली आहेत. शासनाच्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी सदैव कटिबद्ध असणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना आपल्या कार्यपद्धतीतून कायम प्रेरित करणाऱ्या एक कुशल प्रशासक आणि कार्यसिद्ध अधिकारी श्रीमती स्वाती पांडे मॅडम, उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक एम ए डी सी यांना मी प्रास्ताविकाकरता पाचारण करते.